नमस्कार, झुंज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज बीड, त्याचबरोबर अ, धाराशिव असे दोन जिल्हे बंद करण्यात आलेले आहे आणि का बीड जिल्ह्यातील कडा शहर या ठिकाणी अत्यंत कडकडीत बंद ठेवण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की कडा शहर हे अत्यंत अ, कडकडीत बंद करण्यात आलेलं आहे. आज अ, मनोज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे. जिल्ह्यातील बाजारपेठा, शाळा, महाविद्यालय बंद ठेवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर अ, उपोषणाचा पाचवा दिवस असल्याने मनोज जरांगे पाटील यांची अ, तब्येत अत्यंत खालावली असल्याने त्यांना रात्रीपासून सलाईन स्टेटमेंट देण्यात आलेले आहे आणि त्यांना समर्थन म्हणून या ठिकाणी कडा शहर कडकडीत बंद ठेवण्यात आलेलं आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी उ- आमरण उपोषणाचा पावित्र्य घेतलेला आहे आणि त्यांना समर्थन देण्यासाठी आज कडा शहर बंद ठेवण्यात आलेलं आहे. मी या ठिकाणी कडा शहरातील अ, मुख्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आहे आणि या या ठिकाणी कडा शहर ही बंद ठेवण्यात आलेलं आहे. या शहरामध्ये सकाळपासूनच अ, मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते, परंतु आज अ, अ, मराठा समाज समाजाच्या समन्वयकांनी रात्री बंदचं आवाहन दिल्यानंतर कडा शहर या ठिकाणी बंद ठेवण्यात आलेलं आहे. या- या ठिकाणी आपण पाहू शकता की अ, हॉस्पिटल आणि मेडिकल स्पर्धा या ठिकाणी सर्व कडकडीत बंद ठेवण्यात आलेलं आहे. पाहिलेलं आहे की कडा शहर अत्यंत कडकडीत बंद ठेव ठेवण्यात आलेलं आहे आणि मनोज जरांगे पाटलांच्या अ, अं, पाटलांची या ठिकाणी उपोषणाची दखल सकल मराठा समाजाने व सर्व समाजाच्या बांधवांनी मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे. झुंज मराठीसाठी कॅमेरामन अन- अनिल मोरेसह संदीप जाधव, कडा आष्टी.